नमस्कार मित्रांनो, दरवर्षी गुढीपाडवा हा सण आपण साजरा करतो, परंतु जसा गुढीपाडवा सण जवळ येतो तसं सोशल मीडियावर, सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर गुढीपाडव्याबद्दल गैरसमज पसरवणारा एक मेसेज फिरत असतो आणि तो म्हणजेच औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्यापासून गुढीपाडवा सण साजरा करायला सुरुवात झालेली आहे अशी अफवा पसरली जाते. आज आपण या व्हिडिओमधून गुढीपाडवा आणि हा सण, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजांचा हत्याचा काही संबंध आहे का या विषयाला अनुसरून आज आपण माहिती घेणार आहोत आणि अस्सल ऐतिहासिक पुरावेसुद्धा या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे असं मानले जाते. गुढीपाडवा सण महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा युगादी किंवा उगादी या नावाने साजरा केला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेनंतर चंद्र कलेकलेने वाढतो म्हणून याला चैत्र पाडवा असे देखील म्हटले जाते. आपले सर्व सण हे बहुतांश कृषीवर आधारित आहेत. कृषी संस्कृतीशी आपले अनेक सण आधारित आहेत आणि हा गुढीपाडवासुद्धा कृषी संस्कृती दर्शवणाराच एक सण आहे आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकरी नांगरणीला सुद्धा सुरुवात करतो, कारण रब्बी हंगाम अंतिम टप्प्यात असतानाच या नवन नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. काळाच्या ओघात शेती आणि व्यवसायामध्ये आमूलाग्र बदल झाले हा भाग वेगळा आहे, परंतु या काळात शेतकऱ्यांनी काही परंपरा या बदलत्या वातावरणामध्येही कायम ठेवलेल्या आहेत आणि एका प्रथेनुसार पेरणी झाल्यावर रग्गी रब्बी पीक काढण्याच्या आनंदात शेतकरी हा सण साजरा करतात आणि गुढीपाडव्याच्या दिवशी चांगले पीक यावे या उद्देशाने शेतकरी शेतीची नांगरणी करतात. दसरा, दिवाळी आणि पाडवा या महत्त्वाच्या तीनही सणापैकी पाडवा या सणाला काही अपप्रवृत्ती चुकीच्या पोस्ट करून, चुकीच्या पोस्ट व्हायरल करून या सणाला बदनाम केलं जातं. आणि आता आपण खऱ्या अर्थाने व्हिडिओला सुरुवात करू की खरंच छत्रपती संभाजीराजे आणि गुढीपाडवा याचा काही संबंध येतो का? यामध्ये तीन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की औरंगजेबाने संभाजीराजांच्या संभाजीराजेंची हत्या केल्यापासून गुढीपाडवा साजरा केला जातो का? दुसरा प्रश्न असा पडतो की औरंगजेबाच्या संपर्कातील काही विशिष्ट गटातील पंडितांच्या सांगण्यानुसार छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करून तेव्हापासून गुढीपाडवा साजरा केला जातो का? आणि तिसरा प्रश्न असा पडतो की गुढीवरचा जो उलट्या तांब्या आहे तो म्हणजे छत्रपती संभाजी राजांच्या शिर आहे का किंवा त्या शिराशी काही त्याचा संबंध आहे का? असे या तीनही प्रश्नांचे आपण उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले मतसुद्धा व्हिडिओ पूर्ण झाल्याच्यानंतर कॉमेंटमध्ये अवश्य मांडा. त्याआधी एक महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो. नवीन लग्न होणाऱ्या किंवा लग्न झालेल्या नवरा बायकोने आयुष्यात एकदा तरी करायलाच पाहिजे असा कोर्स म्हणजे शुभमंगल पूर्वी सावधान. हा कोर्स प्रत्येकाने करायलाच पाहिजे. पंधराशे रुपयाचा हा कोर्स फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि संकेतस्थळावर गेल्यावर आपण F U S H M एक दोन नऊ हा कुपन कोड वापरला तर आपल्याला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. त्याचसोबत आदर्श वाचन कसे करावे यासाठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स आहे, तिथेही आपण हाच कोड टाकल्यास आपल्याला दहा टक्के सूट मिळेल. आपल्याला गुगलवर जाऊन वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वर थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर हे आपल्याला दोन्ही कोर्स दिसतील. या कोर्सवर गेल्याच्यानंतर एनरोल करताना आपली डिटेल भरताना हा कोड आपण भरायचा, त्यानंतर आपल्याला सूट मिळेल. या कोर्सची लिंक आणि कोर्सबद्दल डिटेल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, आपण ते पाहू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या महत्त्वाच्या ऐतिहासिक पुराव्यानुसार आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, हिंदू कालगणनेमधील फाल्गुन अमावस्येच्या दिवशी औरंगजेबाने शंभूराजाची क्रूरपणे हत्या केली होती. दुसऱ्या दिवशी होता चैत्रशुद्ध प्रतिपदेचा म्हणजेच आपल्या गुढीपाडव्याचा सणाचा दिवस. यावेळी इसवी सन होतं सोळाशे एकोणनव्वद. हे इंग्रजी वर्ष चालू होते आणि तारीख होती अकरा मार्च. हा होता शालिवाहन शक सोळाशे दहाचा शेवटचा दिवस. दुसऱ्या दिवशी शालिवाहन शक सोळाशे अकरा सुरू होत होता. शक म्हणजे वर्ष किंवा साल. हिंदू कालगणनेसाठी शालिवाहन शक अर्थात साल म्हणजेच शालिवाहन शक आजपासून तब्बल एकोणीसशे सत्तेचाळीस वर्षांपूर्वी म्हणजे इंग्रजी कालगणनेप्रमाणे इसवी सनाच्या अठ्याहत्तर साली शक म्हणजेच सिथियन वंशाच्या क्षेत्रपन्हान माफ करा क्षेत्रपन्हापान या सत्ताधीशाचा सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांनी प्रचंड पराभव केला होता. या विजयाच्या प्रित्यर्थ इंग्रजी कालगणनेतील इसवी सन अठ्याहत्तर या वर्षी हिंदू कालगणनेतील चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून नवी कालगणना सुरू झाली होती. ही नवी कालगणना म्हणजेच शालिवाहन शक. अर्थातच इसवी सन अठ्याहत्तर साली शालिवाहन शकचे पहिले वर्ष सुरू झाले.
गौतमीपुत्र सातकर्णीने मिळवलेल्या या विजयाच्या आनंदाच्या प्र प्रित्यर्थ सातवाहनांच्या साम्राज्यातील लोकांनी गुढी उभारून हा सण साजरा केला अशी मान्यता आहे. अर्थात पहिला पुरावा आहे आपल्याकडे एकोणीसशे सत्तेचाळीस वर्षापूर्वीसुद्धा गुढीपाडवा हा सण साजरा होत होता. त्यानंतर अनेक वेळा जिथे शुभकार्य किंवा मंगलप्रसंगी अनेक वेळा गुढ्या उभारून आपला आनंद साजरा केला जात असायचा. इतिहासात बाराशे शहाऐंशी सालच्या महानुभाव पंथाच्या लीळा चरित्र या ग्रंथामध्ये सुद्धा एकशे पंच्याहत्तर क्रमांकाच्या निळेमध्ये चौकरंग माळिका भरिल्या गुडिया तोरणे उभी लिया उभी केलिया म्हणजेच उभारली, तोरणे उभी लिया म्हणजेच उभारली असा गुढीचा उल्लेख येतो. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आपल्याला हाच अनुभव दिसतो. काहींना गौतमीपुत्र सातकर्णीच्या गुढीचा दाखला जर खोटा वाटत असेल तर बाराशे शहाऐंशी सालच्या महानुभाव पंथांच्या लीळेचा दाखला त्यांना मात्र मान्य करावाच लागेल. त्याचबरोबर शिवकाळात सुद्धा अनेक पत्रांमध्ये गुढीपाडव्याचा उल्लेख आढळतो. त्यामधील चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास सालचं एका इतिहासकाराने पत्रसुद्धा दाखवलं आणि त्यामध्ये गुढीपाडव्याचा उल्लेखसुद्धा दाखवला. या पत्रात एक मजकूर सापडतो असा की त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्टपणे उल्लेख आहे. इतिहासाचार्य व्ही के राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रकाशित प्रसिद्ध केलेले आहेत आणि त्यात देखील अनेक पत्र संग्रहित आहेत. त्या पत्रामध्ये सुद्धा आपल्याला गुढीपाडव्याचा उल्लेख सापडतो. श्री संत चोखामेळा यांच्या एका अभंगामध्ये टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालावी पंढरीची असं गुढीचं वर्णन संत चोखामेळा यांच्या अभंगाच्या ओळीत सुद्धा आपल्याला दिसते. संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा अध्याय क्रमांक चार सहा चौदामधील ओळीत अनेक ठिकाणी विजयाची गुढी व असे अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख आपल्याला दिसतात. आणि त्यातील एक श्लोक म्हणजे एके संन्याशी तोची योगी ऐसी एकवाक्य तीची जगी गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी असा आपल्याला एक श्लोक त्यामधील दिसतो. संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे. एकनाथ महाराज भक्तीची, आनंदाची आणि यशाची, रामराज्याची, निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात. अर्थातच गुढीपाडवा आपल्याला यावरून सुद्धा संभाजी महाराजांच्या हत्येच्या आधीपासून साजरा केला जातो असे दिसते. छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन असलेले संत तुकाराम महाराज देखील आपल्या अभंगात म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा चपळा हाती गुढी. यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजराही केला जात असे हे सिद्ध होते.
आणि म्हणून या सर्व पुराव्यांचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं स्पष्टपणे ठळकपणे दिसते की छत्रपती संभाजीराजांच्या हत्याचा, त्याचबरोबर औरंगजेबाने गुढीपाडव्याच्या बरोबर आदल्याच दिवशी ठरवूनच केलेल्या किंवा पोस्टमध्ये दाखवल्या गेलेल्या गुढीपाडवा तेव्हापासून साजरा होते अशा मिथ्याला कुठलंही समर्थन मिळत नाही. एवढी मात्र गोष्ट होऊ शकते की औरंगजेब येथे संभाजीराजांच्या हत्या होईपर्यंत सात वर्षापर्यंत होता, त्यामुळे आपल्या सणाविषयी त्याला माहिती झालेली असू शकते. शक्यता मी वर्तवत आहे फक्त की गुढीपाडव्यासारखा पावित्र्याचा सण, मांगल्याचा सण, प्रसन्नतेचा सण लोकांनी करूच नये म्हणून बरोबर गुढीपाडव्याच्या तिथीनुसार पूर्वसंध्येला संभाजीराजांची, छत्रपती संभाजीराजांची हत्या केलेली असू शकते, परंतु याला कुठलाही पुरावा नाही, ही फक्त शक्यता आहे. परंतु औरंगजेब महाराजांच्या हत्येपर्यंत किंवा मृत्यूपर्यंत महाराष्ट्रात सात वर्ष होता, त्यामुळे आपल्या सण आणि उत्सव परंपरा ह्या त्याला बऱ्याच अंशी माहिती झालेल्या असू शकतात. म्हणून त्याने बरोबर गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आपला सण दुःखात लोटण्यासाठी कदाचित त्याच दिवसाच्या आधी हत्या केलेली असू शकते. ही एक शक्यता फक्त आपण वर्तवू शकतो, परंतु या शक्यतेच्या आधारेच अनेकांनी त्याचा चुकीचा इतिहास किंवा चुकीची चुकीच्या पोस्ट संपूर्ण सोशल मीडियावर फिरवणं सुरू केलेलं आहे. परंतु असा कुठलाही त्यांच्या पोस्टप्रमाणे कुठलाही इतिहासात पुरावा दिसलेला नाही. त्यामुळे आपला गुढीपाडवा सण हा आपण थाटात साजरा करायला पाहिजे. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपलं मत काय? आपल्या मनात या व्यतिरिक्त अजून वेगळे काही प्रश्न तयार झाले असतील तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंट नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या सणासाठी किंवा आपल्या संस्कृतीसाठी हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा एकदा अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.